अनेक दिवसापासून मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाला आता यश प्राप्त झालेले आहे. दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी जरांगे पाटील यांची आरक्षणाबाबतची मागणी सरकारने मान्य केलेली असून लवकरात लवकर मराठा समाजाला हे आरक्षण दिलं जाईल अशी जाहीर केली. यानंतर संपूर्ण मराठा समाजामध्ये एक जल्लोष पसरलेला आहे. ठिकठिकाणी मराठा समाजाच्या वतीने जरांगे पाटील यांच्या प्रतिमेचा ओवाळणी करण्यात येत आहे आणि फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना मिष्ठान्न देऊन आरक्षणाच्या आंदोलनाला यश आल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा देऊन आपला आनंद व्यक्त करीत आहे. या शृंखलेमध्ये भुसावळ शहरात शिवाजीनगर या भागामध्ये मराठा समाज मंडळ यांच्या माध्यमातून आतिषबाजी करत हा आनंद साजरा करण्यात आला. यावेळी असंख्य प्रमाणात महिला, पुरुष हे फार मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या देखील प्रतिमेची ओवाळणी केली. उपस्थितांनी जरांगे पाटील यांच्या प्रतिमेची ओवाळणी केली व आणि आतिषबाजी करत एकमेकांना मिष्ठान्न देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी काही नागरिकांच्या घेतलेल्या मुलाखत.
मनोज जरांगे पाटील साहेबांचा.
आम्हाला एकदम छान वाटतंय, कारण 70 वर्षापासून मराठा समाज आरक्षणासाठी सगळे लढा देत होते आणि आज जरांगे पाटलाने ते स्वप्न आमचं साकार केलं. गेल्या गेल्या काही वर्षामध्ये आपल्या समाजाचे, मराठा समाजात आत्महत्या केली, तर त्या मुलांच्या बलिदानाला आज यश मिळालं आणि याच्यातून आम्ही हे सगळे महिला मराठा आरक्षणाचे आम्ही हा जल्लोष साजरा करतो आहे.
आज जरांगे पाटील यांच्यामुळे व एकनाथ शिंदे यांच्यामुळे आपल्याला आरक्षण मिळवून त्यांनी आपल्याला मिळवून दिले, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक आभार करतो आम्ही.
जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही शिवाजीनगरमधून सर्व महिला भगिनी मिळून सनेनी आज हा जरांगे साहेबांनी जे आपल्यासाठी आरक्षणाचा योद्धा आहे म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जरांगे साहेबांनी जे कार्य केले आहे त्यांचं सन्मानपत्र म्हणून सनेनी आम्ही आज हा जल्लोष साजरा करत आहे. तरी सर्व मराठा समाजांनी असं एकजूट होऊन सनेनी कार्य करावे ही माझी नम्र विनंती. दुसरा विषय म्हणजे मुख्यमंत्री साहेबांचे पण मी खूप मनापासून आभार मानू इच्छिते, कारण की त्यांनी पण जी शिवाजी महाराजांच्या समोर जी शपथ घेतली होती ती पूर्ण केली आणि आपल्याला आज जे 70 वर्षापासून आपण मागासवर्गीय राहून गेलो होतो, त्यांनी जे आरक्षण दिलं होतं आपल्याला ते आपण सर्वांना दिलं, पण आपल्याला नाही मिळालं, ते आता आपल्याला मिळालं. त्या आरक्षणाचा लढा साहेबांनी लढा आणि त्याला पूर्ण प्रतिसाद मिळून सगळ्यांनी पूर्ण आपल्या महाराष्ट्रातून जरांगे साहेबांच्या सोबत आम्ही सर्व मराठा बंधू भगिनी सगळं त्यांच्यासोबत आहेत. जय शिवाजी, जय शिवराय.
जय शिवाजी. सर्वप्रथम आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांना वंदन करून आज जे समाजाचे जरांगे पाटील साहेब यांनी जो मागील 6 महिन्यापासून जो लढा देत आलेला आहे, त्या लढ्याला आज खऱ्या अर्थाने यश मिळालेलं आहे. जो मराठा समाज मागील 70 वर्षापासून आरक्षणासाठी आपल्या हक्कासाठी लढत होता, ते आज कायद्याचं स्वरूप घेऊन आज सर्व आम्हा मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे. त्यासाठी आम्ही आज सर्व बंधू आणि भगिनी त्याचा उत्सव साजरा करत आहोत आणि येणाऱ्या काळात हे आरक्षण कोर्टामध्ये कसं टिकेल यासाठी सुद्धा आम्ही त्या दृष्टीने तयारी करत आहोत. तरी सर्व समाज बांधवांना या जल्लोषात सामील होऊन आपली एकी दाखवावी.